मित्रांनो, पाणी हा माणसाच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा असा अविभाज्य घटक आहे. एक वेळेस जर आपण अन्न दिले नाही तरी चालेल, परंतु माणूस हा पाण्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. म्हणून मित्रांनो, पाण्याला जीवन असे म्हणतात. हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला तर आपल्याला पाण्याविषयी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र, आपल्या लाडक्या चॅनल HealthKattaमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, पाण्याला सलील, नीर, जंबू, आप, वारी, तोय, उदक, अमृत, जीवन इत्यादी पर्यायी नावे आहेत. मित्रांनो, पाणी हे आश्वासक आहे. ज्यावेळेस माणूस मूर्छा येऊन पडतो त्यावेळेस जर त्याच्या तोंडावरती आपण पाणी शिंपडले तर तो लगेच जागा होतो. स्त्रीची प्रसूती झाल्यानंतर मित्रांनो, कदाचित जर एखादे बालक रडले नाही तर त्याच्या अंगावरती गार आणि गरम पाण्याचा शिपका मारला जातो. त्यानंतर ते बाळ लगेच रडते आणि श्वास घ्यायला चालू करते. मित्रांनो, जर आपण एखादा भयानक अपघात पाहिला किंवा आगीसारखे मोठे दृश्य पाहिले किंवा आपण जर घाबरलो आणि जर आपण लगेच पाणी पिलो तर माणसाला बरे वाटते. पाणी हे प्राणधारक, तर्पक म्हणजे तृप्तिदायक, हृदयाला आल्हाददायी, बुद्धीला चालना देणारे, पातळ, स्वच्छ, निर्मळ असे पाणी असते. मित्रांनो, पाण्याचे प्रमुख दोन प्रकार आहेत. त्यामध्ये दिव्यजल आहे आणि भौमजल. आकाशातून पडणाऱ्या पाण्याला दिव्यजल असे म्हणतात व जमिनीवर पडलेल्या पाण्याला भौमजल असे म्हणतात. दिव्यजलाचे म्हणजे मित्रांनो, आकाशातून पडणारे जे पाणी आहे त्याचे चार प्रकार पडतात व भौमजल म्हणजे जे जमिनीवरचे पाणी आहे त्याचे आठ प्रकार पडतात. भौमजलामध्ये चंद्रकिरण, सूर्यकिरण, वायू व जमिनीवरचे क्षार मिसळतात. देशकालानुसार त्याचे गुणधर्म बदलतात. वाहते पाणी, स्थिर पाणी, जमिनीतले पाणी, विहिरीचे पाणी, समुद्रातले पाणी यांचे प्रत्येकाचे गुणधर्म हे वेगवेगळे असतात. पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्यांचे पाणी हे जलद असते, निर्मळ असते व पथ्यकारक असते. तर पूर्वेकडे वाहणाऱ्या नद्यांचे पाणी हे मंद, गढूळ व कुपथ्यकारक असते. जे पाणी मंद गतीने वाहते त्या पाण्यामध्ये कृमी असतात आणि कृमीमुळे आपल्याला हत्तीरोग होऊ शकतो, हृदयरोग होऊ शकतो व तसेच गळ्याचे सुद्धा आजार होऊ शकतात. पूर्वेकडे वाहणाऱ्या नद्यांच्या पाण्यामुळे आपल्याला मूळव्याधाचा त्रास होऊ शकतो. सध्या भरपूर पाणी प्या व रोगमुक्त व्हा अशा प्रकारचे नारे चालू आहेत. बरोबर आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण पाणी कमी पितो त्यावेळेस आपल्याला मुतखडा होतो, सांधेदुखी होते, तसेच अनेक प्रकारचे पोटाचे आजार आपल्याला होऊ शकतात. भरपूर पाणी पिल्यामुळे आपले आतडे स्वच्छ होतात, किडनी फ्लश होते व आपल्याला पचनासंबंधीचे आजार हे कमी होतात. मित्रांनो, जर आपण थंड पाणी कोमट करून पिले तर ते अमृता इतकेच महत्त्वाचे असते, नाहीतर ते विषाचे काम करते. मित्रांनो, न्यूट्रिशन सायन्समध्ये असे सांगितले की जर आपल्याला त्वचा रोग असेल, क्षय असेल किंवा नेत्ररोग असेल किंवा आपल्याला मधुमेह असेल तर आपल्याला पाण्याचे प्रमाण हे कमी करण्याचे सांगितलेले आहे.
थंड पाणी पिल्यामुळे सर्दी, खोकला, वातरोग, कफ, श्वास अडकणे, उचकी येणे अशा प्रकारचे मित्रांनो आपल्याला आजार होतात. अशा वेळेस आपण थंड पाणी कोमट करून जर पिले तर रुग्णांचे आजार बरे होऊ शकतात. मित्रांनो, उकळलेले पाणी जर आपण थंड करून पिले तर आपला जो अग्नी असतो तो तयार होतो, म्हणजेच काय आपल्याला भूक लागते. यामुळे वातविकार कमी होऊन मल, मूत्र, कफ आणि मेद यांचा नाश होतो. आजही केरळ राज्यामध्ये मित्रांनो आपण जर हॉटेलमध्ये गेलो तर आपल्याला गरम केलेले पाणी मिळते. स्वस्थ माणसाने ग्रीष्म व शरद या दोन ऋतूमध्ये मित्रांनो भरपूर पाणी पिले तरी चालते. अन्य ऋतूमध्ये पाण्याचे प्रमाण आपण कमी केले पाहिजे. मित्रांनो, जर आपण जेवणापूर्वी जर आपण पाणी पिले तर आपल्याला कमी जेवण जाते आणि जेवणानंतर जर एक घंट्यानंतर जर आपण पाणी पिले तर आपल्याला पाचन संबंधी कुठल्याही प्रकारच्या समस्या निर्माण होत नाहीत. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये सुवर्णसिद्धी जलसुद्धा रुग्णांना दिले जातात, त्यामुळे अनेक प्रकारचे आजार दूर होतात. मित्रांनो, पाणी उकळताना त्यामध्ये सोन्याचा जर आपण तुकडा टाकला किंवा सोन्याची बांगडी टाकली तर त्यामुळे बुद्धी तल्लख होते. थकवा जर आपल्याला आला असेल तर थकवा सुद्धा मित्रांनो नाहीसा होतो. दुसरे म्हणजे मातीचा ढेकूळ जर आपण तापवला आणि तो जर पाण्यात विझवला, मित्रांनो जर आपण असे सहा ते सात वेळेस केले आणि त्यानंतर गरम झालेले पाणी जर आपण पिले तर आपली तहान भागू शकते. मित्रांनो, जर गर्भावस्थेमध्ये महिलांना जर उलट्या सारख्या सारख्या होत असतील आणि ते कुठल्याही प्रकारच्या औषधाने जर थांबत नसतील, मित्रांनो जर गर्भावस्थेतील उलट्या थांबायच्या असतील तर आपल्याला दुसरा प्रकार सुद्धा आपण करू शकतो, तो म्हणजे माठाचे खापर जर आपण तापवले आणि ते जर गार पाण्यात बुडवले, असे जर वारंवार आपण करत राहिलो आणि ते गरम झालेले पाणी जर पिण्यास दिले तर उलट्या थांबू शकतात. त्यावेळेस आपण बाहेर फिरायला जातो अशा वेळेस आपण बंद बॉटलचे पाणी पिण्याचा प्रघात आहे. कुठेही पाणी पित नाही, आम्ही फक्त मिनरल वॉटर पितो असे म्हणण्याचा जास्त प्रघात आता वाढलेला आहे. मुळातच शुद्ध म्हणून घेतलेले पाणी किती प्रकारचे शुद्ध आहे हा प्रश्नच आहे, परंतु शुद्ध पाणी पिऊन आपण निरोगी झालो आहोत का याचा विचार कोणीच करत नाही. किंबहुना इतके शुद्ध पाणी पिऊन आपण डॉक्टरांची बिले तर भरत नाहीत ना. आपल्याकडे बारा गावचे पाणी प्यायलेला असणे अशी एक म्हण आहे. बारा गावचे पाणी पिणे म्हणजेच वेगवेगळ्या प्रदेशातील पाणी पचवण्याची क्षमता असणे होय व ती पचन क्षमता निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रदेशाचे पाणी सुद्धा पिणे आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती ही वाढत असते. मिनरल वॉटरच्या नावाखाली आपली रोगप्रतिकारक शक्ती मित्रांनो आपण कमी करत आहोत. मित्रांनो जर आपण हिमाचल प्रदेशामध्येच गेलो तर नदीचे जे पाणी आहे ते कुठलीही प्रक्रिया न करता ते गरम करून पाणी पिले जाते. मित्रांनो जर नैसर्गिकरित्या आपण पाहिले तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरपूर तहान लागते, त्यावेळेस आपण भरपूर पाणी पिले तर हरकत नाही. पावसाळ्यात त्या मानाने आपल्याला तहान कमी लागते, त्यामुळे आपण पाणी कमी पितो आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा आपण पाणी कमी पितो. मित्रांनो पृथ्वी तलावर जसे सत्तर टक्के पाणी आहे त्याचप्रमाणे आपल्या शरीरात सुद्धा सत्तर टक्के पाणी आहे. त्यामुळे अति पाणी पिल्याने मळमळ, जुलाब, मूळव्याध, अर्धी डोकेदुखी इत्यादी प्रकारचे विकार आपल्याला होतात. त्यामुळे पाणी सुद्धा औषधाप्रमाणे समजून उमजून ऋतूप्रमाणे प्यायला हवे. मित्रांनो ही होती पाण्याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती. पाणी कधी प्यावे, पाणी कधी पिऊ नये, पाणी कुठल्या प्रकारचे असते, पाण्याचे प्रकार किती असतात, या सर्व प्रकारची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आपल्या जवळच्या प्रिय व्यक्तीला जर शेअर करायचा असेल तर शेअर करायला विसरू नका आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.